तुमच्याकडे जरी हा मेनू बनवत नसाल तर एकदा हा ट्राय करून पहा, खूप म्हणजे खूप छान लागतं. तुम्ही जर एकदा हा बनवून खाल ना तर या मेनूचे फॅन व्हाल. याला वरणबट्टी असं म्हणतात आणि ही मराठवाड्यात आणि खानदेश साईड खूप म्हणजे खूप फेमस आहे. म्हणजे तिकडे जर गेला तर जागोजागी तुम्हाला याचे हॉटेल्स मिळतील. तसेच त्या साईडला घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी बऱ्याचदा हाच मेनू असतो. एकदम खमंग तळलेली बट्टी चुरायची आणि त्यावर हे गरमागरम वरण आणि वरून साजूक तुपाची धार, काय भन्नाट लागते ना खायला, म्हणजे इमॅजिन जरी केलं तरी तोंडाला पाणी येतं. खरंच तुम्ही हा मेनू एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला.
नमस्कार, मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर दाळबट्टीसाठी आपण स्पेशल दाळबट्टीचं पीठ दळून आणतो, पण आज आपण घरातील गव्हाच्या पिठापासून एकदम लेअरवाली दाळबट्टी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही दाळबट्टी खूप छान होते, बनवायलाही खूप सोपी आहे. आता बट्टीसोबतच मी डाळची म्हणजे वरणची देखील रेसिपी शेअर केलेली आहे. या वरणासोबत या डाळबट्ट्या खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच ही लेअरवाली दाळबट्टी कशी बनवायची हे आपण पाहूया.
तर आता बट्टी बनवण्यासाठी आपल्याला एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरून घ्यायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. माझ्याकडे देखील जाड रवा होता, तो मी मिक्सरला फिरून असा बारीक करून घेतला आहे. साईज तुम्ही पाहू शकाल. आता हा मी ताटात ओतून घेते आणि याच ताटात आता आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. रवा आणि गव्हाचं पीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन्ही म्हणजे रवा आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तीन टेबलस्पून आपल्याला यात मोहन घालायचं आहे. आता हे तेलाचं मोहन आपल्याला सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे कारण हे खूप गरम आहे. त्यानंतर आपल्याला यात अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. पोहे खायचा मोठ्या चमच्याने हे सर्व मेजरमेंट घेतले मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी वन फोर्थ चमचा हळद घालायची आहे. आणि आता हे तेलाचं मोहन आणि बाकीच्या जिन्नस पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व मोहन या पिठाला व्यवस्थित लागेल. आता तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित चोळून झालं की हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी घेऊन आपल्याला चपातीची कणिक जशी भिजवतो ना तशाच प्रकारे हे भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. या पिठाची आपल्याला पोळी लाटता आली पाहिजे इतपत याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे अगदी चपातीच्या कणकेसारखीच.
चपातीच्या कणकेसारखी कणिक भिजवून घेतली मी. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल, अगदी सहज बोट जाते. आता आपण यात रवा घातलाय तर रवा छान फुलला पाहिजे, यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोवर लगेच आता आपल्याला वरणाची तयारी करायची आहे. अर्धा कप तूर डाळ मी शिजवून घेतली, याला असं घोटून घ्यायचं आहे. हँड मिक्सरच्या मदतीने किंवा पळीच्या मदतीने घोटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यात गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ छान मिळून येते. डाळीत जर थंड पाणी घातलं तर डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, त्यामुळे गरम पाणीच घालायचं आहे. आता डाळ तर आपली रेडी आहे. आता आपल्याला ही फोडणीला टाकायची, त्यासाठी मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलाय, दोन छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहे, कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत पंधरा ते वीस, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचं आहे. आता हे आपण थोड्या वेळ साईडला ठेवूयात आणि बट्टी बनवून वाफवायला ठेवूयात. आता जवळपास पंधरा ते वीस मिनिट होत आलेले आहे आणि यातला रवा आपला व्यवस्थित मुरलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. सात ते आठ गोळे करून घेते मी. चपातीसाठी जेवढी कणिक घेतो ना तेवढीच कणिक आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि आता एक एक गोळा घेऊन आपल्याला याची पोळी लाटायची आहे. जशी चपाती लाटतो त्याच थिकनेसमध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल केल्याच्या नंतर याच्या लेअर मग एकमेकांना चिटकत नाही. चपातीला असं पूर्ण तेल लावून झालं की आपल्याला अशी यावरती घडी मारायची आहे दोन्ही साईडने अशा प्रकारे. आता या घडीवरती देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि परत आता ही घडी एकमेकांवरती अशी ठेवायची आहे. आणि आता याचा रोल गुंडाळायचा आहे दोन्ही बाजूने अशा प्रकारे. हा रोल आता आपल्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे, जास्त याला गोल करत बसायचं नाही आहे, फक्त याला थोडंसं असं चिटकवून घ्यायचं आहे. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, त्यासाठी मी डायरेक्ट इडली स्टँडला तेल लावून घेतले आणि त्यात हे गोळे ठेवते. आता राहिलेले गोळे देखील आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर याची पोळी लाटून घ्यायची आहे अशी. तुम्ही याचे मोठे मोठे गोळे देखील बनवू शकता, त्यासाठी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आता परत आपल्याला पहिल्यासारखंच या पोळीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती याची अशी घडी मारायची आहे. घडीवरती देखील पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे आणि घडीवरती घडी मारायची आहे. आणि आता त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला हा रोल गुंडाळून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने याला दाबून घ्यायचा आहे, चिटकवून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
आता राहिलेले सर्व गोळे मी असे बनवून घेतलेले आहे. हे आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इडली पात्रात पाणी टाकले आणि त्यावरती या प्लेट ठेवल्या. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता हे गोळे वाफळत आहे तोवर आपण वरण फोडणीला टाकूयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली आहे. यात आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे आणि लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे देखील तेलात व्यवस्थित तळले गेले की लगेच लसूण आणि मिरची घालायची आहे. कढीपत्त्याची पानं देखील घालायची आहे. हे थोडेसे तळले गेले की लगेच कांदा घालायचा आहे आणि आता कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत सोनेरी कलरचा होईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा असा छान परतला गेला, छान सॉफ्ट झाला की लगेच आता आपल्याला यात वन फोर चमचा हळद घालायची आहे. एक चमचा तिखटवाला लाल तिखट घालायचा आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचा आहे आणि पाऊण चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाले तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि लगेच आपल्याला यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता टोमॅटो लवकर शिजावा, लवकर थोडासा सॉफ्ट व्हावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणून आता एक दोन मिनिट छान आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो आता व्यवस्थित परतला गेला, थोडासा सॉफ्ट झाला की यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे वरणाला छान फ्लेवर येतो. दोन तीन आमसूल घालते मी. आंबट गोड वरण बनवते मी. तुम्हाला जर आंबट गोड वरण आवडत नसेल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता. आणि आता लगेच शिजवलेली डाळ घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला पाणी घालायचं आहे. बट्टीसोबतचं वरण जास्त घट्ट नसतं, त्यामुळे आपल्याला हे जास्त घट्ट ठेवायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये वरण बनवायचं आहे. एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम जास्त घट्टही नाही. आता याला एक छान उकळी आणून घ्यायची आहे. वरणाला तशी उकळी फुटायला सुरुवात झाली. आता लगेच आपल्याला फ्लेवरसाठी थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. यामुळे खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते वरणाला. एक चमच्याच्या आसपास कसुरी मेथी घालते मी. कसुरी मेथी अशी क्रश करून घालायची आहे. तसेच थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे आणि अगदी थोडासा म्हणजे एक चमचाभर गूळ घालायचा आहे. या सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता गॅसची फ्लेम कमी करून हे वरण आपल्याला चार पाच मिनिट व्यवस्थित छान उकळू द्यायचं आहे.
तोवर आता जवळपास दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे आणि बट्टीसाठीचे हे गोळे आपले छान वाफळलेले आहे. आता लगेच गॅस बंद करते मी आणि हे खाली काढून घेऊन थंड करून घेते. वरणही जवळपास आपलं चार ते पाच मिनिट लो फ्लेमवरती उकळलेलं आहे आणि छान कन्सिस्टन्सी आली याला. आता हे थंड झाल्यावर अजून घट्ट होईल, त्यामुळे याला जास्त घट्ट बनवायचं नाही आहे. आता लगेच गॅस बंद केला आहे मी आणि यावरती आता थोडीशी कोथिंबीर घालते.
हे आता आपण साईडला ठेवूयात. आता आपले जे बट्टीसाठीचे गोळे आहे ते व्यवस्थित थंड झालेले आहे. आता आपल्याला या गोळ्याचे चार चार तुकडे करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही मोठ्या मोठ्या देखील बट्ट्या ठेवू शकता. याला आतून किती छान लेअर आले आहे तुम्ही पाहू शकाल. आता ही घडीची बट्टी आहे त्यामुळे आपण याला छोटे छोटे करूयात, कारण घडीच्या बट्ट्या तळायला जास्त वेळ लागतो, त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या पाहिजे. यासाठी मी याचे एका बट्टीचे चार तुकडे करून घेते. खूपच सुरेख लेअर आलेले आहे. सर्व गोळे मी असे कट करून घेतले. लेअर तुम्ही पाहू शकाल. लेअर तुम्ही अशा थोड्याशा खुल्या करून घेऊ शकता किंवा काही गरज नाही, तेलात गेल्यावर या खुल्या होतात ऑटोमॅटिक. या बट्ट्या तळण्यासाठी तेल आता आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कढईत मावतील तेवढ्या बट्ट्या सोडायच्या आहे. तुम्ही जर पहिल्यांदा बट्टी बनवत असाल तर अंगावर तेल उडू नये यासाठी झाऱ्यात ठेवून अशा बट्ट्या तेलात सोडू शकता. आता या थोड्याशा तळल्या गेल्या की आपल्याला याची साईड चेंज करायची आहे आणि आलटवून पालटून ह्या व्यवस्थित खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बट्टी तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर बट्ट्या तेलात सोडायच्या आहे आणि बट्ट्या तेलात सोडून झाल्या की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे ह्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहत नाही. तसेच लो टू मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे याच्या लेअर देखील छान खुलतात. याला किती सुरेख लेअर आले आहे तुम्ही पाहू शकाल आणि लेअर आपल्या छान खुललेले आहेत. या बट्ट्या आपल्याला थोड्याशा ब्राऊन कलरच्या म्हणजे शंकरपाळ्याचा जसा रंग असतो ना त्या रंगाच्या तळायच्या आहे. बट्ट्या आपल्या व्यवस्थित तळलेल्या आहे. ह्या मी आता काढून घेते. यातलं सर्व तेल असं नितळवून घ्यायचं आहे. खूपच खमंग वास सुटला आहे. आता लगेच नेक्स्ट बॅच देखील तेलात ॲड करायचे आहे. हे देखील आता आपल्याला आलटवून पालटवून व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. ह्या बट्ट्या जर आपण हाय फ्लेमवरती तळायला गेलं तर याला कलर तर येतो पण बट्ट्या आतून कच्च्या राहतात, त्यामुळे पोट दुखण्याची शक्यता असते. त्यामुळे बट्ट्या आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे याचे लेअर किती छान खुलले तुम्ही पाहू शकाल. एक बॅच तळायला लो फ्लेमवरती याला चार ते पाच मिनिट आरामात लागतात, त्यामुळे घाई अजिबात करायची नाही आहे. आपली दुसरी बॅच देखील व्यवस्थित तळलेली आहे, ही देखील मी आता काढून घेते. बट्ट्याला रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकाल आणि या छान खमंग तळलेले आहे. आता सर्व बट्टे आपल्या तळून झालेले आहे आणि वरणही तयार आहे. किती सुरेख लेअर दिसताय तुम्ही पाहू शकाल आणि जेवढ्या दिसायला छान दिसतात ना, खायला त्यापेक्षा मस्त लागतात. तुम्ही ह्या अशाच देखील खाऊ शकता किंवा चहासोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. तसेच ह्या आंबट गोड वरणासोबत तर या खूपच मस्त लागतात. तर आता या बट्ट्या खायच्या कशा, तर ह्या बट्ट्या आता आपल्याला एखाद्या खोलगट प्लेटमध्ये हाताने अशा चुरून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकाल बट्टी लगेच चुरली जाते कारण ही खूप छान खुसखुशीत झालेली आहे आणि आतून अजिबात कच्च्या राहिलेल्या नाही आहेत बट्ट्या, तुम्ही पाहू शकाल आतपर्यंत अशा व्यवस्थित तळलेल्या आहे.
अशा बट्ट्या आपल्याला या चुरून घ्यायच्या आहे पाहिजे तेवढ्या. आणि यात आता हे गरमागरम आंबट गोड वरण घालायचं आहे आणि वरतून ही साजूक तुपाची धार. वा क्या बात आहे, पाहूनच तोंडाला पाणी आलंय, कधी पोटात जाईल असं झालंय. आता ही वरणबट्टी आपल्याला मस्त चुरून कांदा आणि लिंबूसोबत तोंडीला लावायचं आहे आणि खायची आहे. अप्रतिम लागते, तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.